MH52 news, आवाज जनतेचा.
चाळीसगाव, दिनांक 11 ऑक्टोबर. चाळीसगाव-नांदगाव मुख्य रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत असून रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे प्रवाशांचे तसेच वाहनचालकांचे हाल होत आहेत. विशेषतः धुळे सोलापूर महामार्गावरील चाळीसगाव घाट अवजड वाहनांसाठी बंद असल्याने सर्व अवजड वाहतूक चाळीसगाव-नांदगाव मार्गे वळवण्यात आली आहे. परिणामी या मार्गावर ताण वाढल्याने रस्ता अधिकच खराब झाला आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून वाहतूक करताना अपघातांचे प्रमाण वाढले आहे. अनेकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. दररोज वाहनांचे नुकसान तर होतेच, शिवाय प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्नही निर्माण झाला आहे. रस्त्याची ही दयनीय अवस्था लक्षात घेता नागरिकांमधून संताप व्यक्त होत असून संबंधित प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात, रस्त्याची लवकरात लवकर डागडुजी व डांबरीकरण करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. अन्यथा अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून जन आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. MH52 news, आवाज जनतेचा. बातम्यांसाठी संपर्क नवनाथ मांडे, चाळीसगाव.